जय, उन्हाळ्याची सुट्टी चालू झाली तरी पण यावेळी आपण कच्च्या आंब्यांचा काही पदार्थ बनवलाच नाही.
हो दीदी.
मी आहे ना मगाशी मम्मीच्या हातात कच्चे आंबे बघितले होते. चल आपण मम्मीला विचारायचं.
हो दीदी.
मम्मी,
मम्मी,
काय झालं? कशाला बोंबलताय दोघे जण?
मम्मी, आज आपण कच्च्या आंब्यांचं काहीतरी बनवायचं का?
मम्मी, माझ्या तोंडातून पाणी सुटते, लवकर बनवत जा.
अच्छा, कच्च्या आंब्यांचं. बरं ठीक आहे, आपण करबट बनवूया. चल मी आणते सामान. हे बघा, छान कच्चे आंबे आणलेले आहेत मी बाजारातून. हे बघितलेत? पाणी सुटलंय?
हो.
जयचे तर पाणी सुटलेलं दिसते. आणि हे पण. आणि आज आपल्याला बनवायचं आहे.
करबट.
करबट.
मला नाही माहित करबट काय असतं ते.
कोण कोण बनवणार आहे? पार्थ
तू नाही, मी नाही, मी तर
तो खाणार आहे, तो खाणार आहे. तर आपण आता करबट बनवण्यासाठी मी दोन डिश आणलेल्या आहेत. कोणाला कुठला आंबा पाहिजे बघा.
नाही. आणि
ओ चल जय, मी तुझा बनवते दे.
जयने सगळंच घेतलं.
नाही, मला येतं.
मी कापून तर देते,
नाही, मला येतं. मला कोण पण नाही शिकवायचं.
मी कापते ते.
काप
मास्टर शेफ इंडियाचा पहिला विनर.
पार्थवी संच.
तर फ्रेंड, जयने दोन छान आंबे घेतलेले आहेत, हे बघा.
मी गाय ती साखर नाही टाकणार आहे, मला आवडत नाही साखर.
नाही नाही, मी जे करबट बनवणार आहे ना ते थोडंसं वेगळं आहे.
हे बघ, मास्टर शेफ तर चालू झालं. ते बघ पार्थवी Patil.
Oh my God, खराब आंबा निघालाय ती काय.
खराब नाहीत, चांगले आहेत. तर जय, तुला आंबा खूप आवडतो, मँगो, तर तुला
नाही आवडत. माझा फेवरेट फ्रूटच कच्चा मँगो आहे.
म्हणजेच आंबा ना. तर मी तुला एक प्रश्न विचारते, मला सांग, आपला राष्ट्रीय फळ कोणतं आहे?
मँगो.
नक्की
कच्चे कच्चे केरी, कच्ची केरी,
गुड.
नक्की लॉक किया जाए, लॉक किया जाए.
बघू, अजून बदलू शकते,
रॉंग.
कच्ची केरी, कच्ची केरी,
रॉंग नाही,
अजून चेंज करू शकतोस आन्सर.
कच्ची केरीच आहे.
कच्ची गरी नाही,
पार्थवी तू सांग, लॉक किया जाए.
मँगो.
मँगो आहे, ओके. तर फ्रेंड्स, आपला राष्ट्रीय फळ आहे मँगो.
कच्ची केरी.
तर बघूया आता जय चांगलं बनवते की पार्थवी चांगलं बनवते.
गाईज, मी
इथे मी सामान पण खूप भरपूर आणलेलं आहे.
याच्यामध्ये शुगर नाही टाकत. कोणा शुगर?
डायबिटीज झालाय वाटतं.
नाही पण थोडं शुगर
हा माहित.
हा बघ, हे मसाला लागते ते बघ पार्थवी.
टाकून बघ ना.
वा, मस्त. कोणाकोणाच्या तोंडाला पाणी सुटलं बघा.
माझं पण सुटलंय. शुगर
दीदी,
ए
पण टाक जय थोडीशी, मस्त लागतं.
मला शुगर नाही आवडत.
थांब थांब, ह्यांनी मसाला नाही टाकला.
मला
नाही, आता जय मसाला टाकणार आहे.
थांब, जय टाकतोय मसाला.
गाय मी एवढा मसाला टाकली.
एवढा नाही टाक, कमी.
एवढं ठेवलं का मग?
हो बघ छान असा मसाला. जयची स्टाईल बघ कशी. जय हा भेळपुरीवाला होणार आहे. वा, हे बघा मित्रांनो, हे बघा कशी स्टाईल आहे.
हे खायचं आहे नाही खायचं?
खूप जास्त लागलं.
असे मसाला तिखट उडवायचे ना, मस्ती करायची नाही.
खाली पडलं.
ओके, पडलं तर पडलं, जाऊ दे.
ते जाऊ दे रे. हा तर बघ, कर ना पूर्ण कम्प्लीट कर. हा शुगर टाक थोडी, थोडीशी कणभर शुगर टाक.
गाईज, ही माझी स्टाईल गाईज.
कसं लागते?
माझी स्टाईल कोणा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
खाल्लं नाही. थोडी साखर टाकायची उपर, आणखी सुंदर लागते.
वा, छान छान मिक्सिंग. पार्थवीचं तर मस्त छान असं मिक्सिंग केलेलं आहे.
आता तो टेस्ट भारी लागते हो. तेल, साखर, मीठ.
वा, पार्थवी एक सुगरण हे होणार आहे. कोणती शेफ?
ओ सुगरण, सुगरण सुगरण म्हणजे तिला सगळा पदार्थ येणार आहे.
काय बोलली?
शूर्पणखा.
हे बघ, हे बघ, ह्याचं काय चाललंय अजून? हा नुसता मसालाच टाकतो.
तो स्पायसी बनवते एकदम तिखट तिखट. खा खा, बघू दे कसं.
गाईज, मला पण झालंय.
त्यात थोडी साखर टाक, ऑइल टाक, टेस्टला ऑइल टाक. नको.
साखर टाकली, मीठ मस्तपैकी, तिखट टाकलं.
तर बघूया आता कोणाचं छान झालेलं आहे ते.
तू चेक टेस्ट करून बघ.
हो, मी टेस्ट करणार आहे. तर तुझा बघू पहिले की त्याचा बघू.
मला बघ.
तर बघूया आपण पार्थवीचा टेस्ट करूया. मला असंच आवडतं खरं म्हणजे.
गाईज, तिने पहिलं आंबाने अपशून केलं. काय बोलतो त्याला?
परत
अपशकून.
आपण
परत खाली म्हणून सोडून द्या. आता मी हे बघा हे घेते, कसं झालंय ते.
मी पण काय घेते.
माझंच घ्या सगळ्यांनी.
तर ह्याच्यामध्ये साखर आहे, मीठ आहे, तेल आहे, सगळं आहे. तर बघूया टेस्ट करून कसं लागतंय.
यार
भारी. मला जुनं आठवलं, आम्ही पहिले असंच करायचो.
देखा,
आता ह्याने साखरच नाही टाकली,
शुगर फ्री.
याचं टेस्ट करण्याच्या अगोदर संपून टाकलं मी.
गाईज, जर तुम्हाला डायबिटीज झालं असेल तर तुमच्यासाठी special recipe invented by Jay,
याचं शुगर फ्री आहे. बघू.
yes guys,
पण हे पण छान आहे.
diabetes पेशंटसाठी.
square medal of baking cooking.
जयचं पण छान आहे, कारण जयचं आंबे ऑलरेडी गोडच आहेत, म्हणजे खूप छान आहे, म्हणजे साखरची गरजच नाही. तर दोघांनी पण खूप छान झालं. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायचं आहे.
कोण संपेल? सबस्क्राईब करायचं आहे.
असे नवीन नवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. तोपर्यंत take care and bye.
Bye.